तीन बैजिक राशी दिलेली आहेत ज्यांची वजाबाकी आणि बेरीज करायची आणि त्याची किंमत किती येईल ते आपल्याला विचारले. मग इथं सुद्धा चार पर्याय दिलेले असणार आहेत. आपण हे समीकरण जे आहे किंवा ह्या बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी जी आहे ती करत जाऊया. पहिल्यांदा हे सर्व कंस आपण काढूया, म्हणजे एक्सचा घन अधिक एक्स वर्ग अधिक एक्स. आता इथं पुढच्या कंसाच्या अगोदर वजा चिन्ह आहे, त्यामुळे कंसातल्या प्रत्येक पदाचं चिन्ह आता बदलावं लागेल आपल्याला. म्हणजे वजा कंसाच्या बाहेर आहे, हे अधिक 4 एक्सचा घन होतील वजा 4 एक्सचा घन, अधिक 2 एक्सचे वजा 2 एक्स आणि वजा 3चे अधिक 3. तिसऱ्या कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह आहे, त्यामुळे तिथं चिन्ह बदलण्याची गरज नाही, त्या कंसातली पदं आहे तशीच घेऊया. 2 एक्सचा घन वजा एक्स वर्ग अधिक 3 एक्स वजा 5. त्याच्यामध्ये स्वरूप पदं कुठली कुठली आहेत त्यांची बेरीज किंवा वजाबाकी आपण करूया. एक्सचा घन आहे, वजा 4 एक्सचा घन आहे आणि 2 एक्सचा घन आहे. मग पहिल्यांदा एक्स घन अधिक 2 एक्स घन म्हणजे उत्तर येईल 3 एक्स घन, आणि 3 एक्स घन वजा 4 एक्स घन उत्तर येईल वजा 1 एक्सचा घन. आता वर्ग राशी बघूया. इथं एक्स वर्ग आहे, त्याच्यानंतर इथं वजा एक्स वर्ग आहे, अधिक एक्स वर्गला वजा एक्स वर्ग निघून जाईल. आता राहिली एक्सची पदं, एक्स वजा 2 एक्स आणि 3 एक्स. मग एक्स वजा 2 एक्स म्हणजेच वजा 1 एक्स, वजा 1 एक्स अधिक 3 एक्स म्हणजे उत्तर मिळेल अधिक 2 एक्स. आता सर्वात शेवटी राहिली फक्त स्थिर पदं म्हणजे अधिक 3 आणि वजा 5. अधिक 3 वजा 5 उत्तर येईल वजा 2. थोडक्यात हे आपण असं लिहू शकतो, हा सहगुणक 1 नाही लिहिलं तरी चालेल, म्हणजे वजा एक्स वर्ग अधिक 2 एक्स वजा 2. हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे ह्या सर्व राशींची बेरीज आणि वजाबाकी केली तर उत्तर मिळेल वजा एक्स वर्ग अधिक 2 एक्स वजा 2.